शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि बघा, माल भरताना दिसत असेल सगळं तुम्हाला मागं, कारण की आज चालली निपाणीला गाडी. निपाणीला गाडी जायचं पॅकिंग चालू आहे. एवढाच माल आहे. इकडे एक गाडी आहे, एक गाडीला दिल्या विशाख थायल्या आणि देत देतच पप्पा. तर इकडं एवढा माल आहे आत्ता. इकडं शंभ्या नायशा गाठी मारते या आणि इकडे बाकी सगळी भरते ती. तिथं सगळी काम करते ती. तर वजनही लिहून घेते. लय दिवसातनं ब्लॉग टाक येऊ. उद्या मोटर टाकलेला पण ब्लॉग येईल उद्या, म्हणजे ह्या ब्लॉग नंतर. सगळे इथं करते ती आहे आपापलं काम. चालत निपाणीला गाडी घेऊन मार्केटला. निपाणी कुठे आहे तुम्हाला माहीत नसलं तर मला पण नाही माहीत कुठे. गाडी करायची लोड, मग ह्या भरायच्या त्या. आत्ता वाजले त्या वाजले त्या आत्ता सगळं स्वा सामसूम झालं आहे आणि आम्ही इथं माल भरतो. एवढी एवढी माणसं. इकडे चालली आहे गाडी भरायची की इकडं आपलं अक्षय दादा बसल्यात, रात्राणीचं राजे. आणि आता डायरेक्ट गाडी निपाणीलाच नेणार आहे या मार्केटला, डायरेक्ट नॉनस्टॉप रात्रभर गाडी चालवणार आहे. चालाय सर माल. एक गाडी गेली भरून, येत आपली भरायची. ह्या झाल्यात आता आपली गाडी लोडिंग कराय सुरू. आता तिकडून
ए शंभू, हलक्या पिशव्या घ्या त्यात वरून न्या मग हातात. पाच रुपयाला एक पिशवी असती, दहा रुपयाला झाली आता.
असली पिशवी दहा रुपयाला पिशवी म्हणतात ना ती कॅरी बॅग.
उचल त्या पिशव्या, उचल चल. हो आहो, थांबा की त्या द्यायच्यात ना आधी.
तर भरली गाडी आणि आता डायरेक्ट चालले ते नियोजन लावलंय आता. पप्पा
बाय बाय बाय.
गेलं पप्पा. ब्लॉग इथे संपला. लाईक, शेअर, सबस्क्राईब. लय दिवसात ब्लॉगला तेवढं समजून घ्या. Like, share, subscribe.